The Daily Update News.
Umarsara प्रभाग क्रमांक 22 परिसरात राहणाऱ्या वस्तीमध्ये गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणद्वारे होत असलेला पाणीपुरवठा दूषित व दुर्गंधीयुक्त होत आहे. त्यामुळे शुद्ध पाणी द्यावे अशी मागणी प्रदीप नस्करे, किशोर वानखडे यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सकाळच्या शेड्यूलप्रमाणे येणारे नळ उमरसरा 3 फोटो परिसर, वसंत लेआउट, गुरुमाऊली सोसायटी, साईनाथ लेआउट. सायंकाळच्या शेड्यूलप्रमाणे येणारे नळ संकटमोचन परिसर, रविनगर, तंबाखे लेआउट, जगत मंदिर परिसर, आनंदनगर, वेदधारणी नगर, गणेश नगर, छत्रपती सोसायटी, ग्रीन पार्क सोसायटी या ठिकाणी होणारा पाणी पुरवठा दूषित व दुर्गंधीयुक्त होत असल्याने परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. सर्दी, खोकला, डोके दुखणे, घशाचे आजार, पोट दुखणे असे अनेक आजारांनी परिसरातील आबालवृद्ध ग्रस्त आहेत. तसेच रात्रीच्या शेड्यूलचा पाणी पुरवठा व्यवस्थित होत नसल्यामुळे दुसऱ्या मजल्यावर पाणी पोहोचायला रात्रीचे 12 वाजत आहे. त्यामुळे जीवन प्राधिकरणाचे व्यवस्थित पाणी पुरवठा सोडावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.